नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण मानसिकदृष्ट्या खंबीर असण्याचे फायदे काय आहेत आणि त्यामागील सत्य काय आहेत हे जाणून घेणार आहोत. जेव्हा आयुष्य सुरळीतपणे चाललेलं असतं तेव्हा मानसिकदृष्ट्या खंबीरपणाचा अनुभव घेणं सोपं असतं. मात्र काही वेळा एखादी नैसर्गिक आपत्ती, कुटुंबामध्ये एखाद्याला आजारपण येणं किंवा एखाद्या प्रियजनाचा मृत्यू होणं या बाबी अचानक घडतात. तुम्ही मानसिकदृष्ट्या खंबीर असता तेव्हा या आयुष्यातील आव्हानांना अधिक समर्थपणे सामना करू शकता. मानसिक खंबीरपणा वाढवण्याचे काय फायदे आहेत? तर एक, ताण सहन करण्याची क्षमता वाढते. मानसिक कणखरपणा आपल्याला केवळ एखाद्या संकटातच उपयोगी पडतो असे नाही, तर दैनंदिन आयुष्यातही उपयोगी पडतो. तुमच्या समस्या अधिक प्रभावीपणे व कार्यक्षमरित्या सोडवण्यास तुम्ही सज्ज होता. तुम्हाला सहन कराव्या लागणाऱ्या सर्वसाधारण ताणाची पातळी कमी होते. दोन, आयुष्यातील उंचावलेली समाधानाची पातळी. जशी तुमची मानसिकता कणखरता वाढते तशी तुमच्या आत्मविश्वासाची पातळीही उंचावते. मग तुम्ही तुमच्या मूल्यांना अनुसरून वागता, ज्यामधून तुम्हाला मनशांती मिळते आणि तुमच्यासाठी खरंच काय महत्त्वाचं आहे ते तुम्ही ओळखता. तीन, उंचावलेली कामगिरी. भलेही तुमचं उद्दिष्ट काहीही असो, चांगला पालक बनणं, कार्यालयातील तुमची उत्पादकता वाढवणं किंवा एक ॲथलीट म्हणून या नात्यानं मैदानातील तुमची कामगिरी सुधारणं, तुमच्या मानसिक कणखरपणामध्ये वाढ झाल्याने तुमची मदतच होते. मानसिकदृष्ट्या खंबीर असण्याचा नेमका अर्थ काय आहे याविषयी पुष्कळ गैरसमज आणि चुकीच्या धारणा आहेत, पण त्यामागे काही सत्यही आहेत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर मानसिक खंबीरपणाविषयीचे सत्य काय आहे? तर कठोरता. जेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या खंबीर असता तेव्हा तुम्हाला यंत्रमानव व्हावं लागत नाही. मानसिकदृष्ट्या खंबीर असण्याचा संबंध खरं तर तुम्ही जपलेल्या मूल्यांना अनुसरून वागण्याशी आहे. स्वतःच्या भावनांकडे दुर्लक्ष करणं. तुमचा मानसिक खंबीरपणा वाढवण्याचा अर्थ तुमच्या भावनांना दडपून टाकणं नव्हे, या उलट तुमच्या भावनांविषयी तुम्ही अधिक सजग बनणं हा आहे. तुमच्या विचारांचा व तुमच्या वागणुकीचा तुमच्या भावनांवर कसा प्रभाव पडतो याचा अर्थ लावणं व तो समजून घेण्याशी कणखरपणाचा संबंध आहे. स्वतःला खूप कठोरपणानं वागवणं. मानसिक कणखरपणा म्हणजे तुमच्या शरीराची मर्यादा न जाणता प्रमाणाबाहेर मेहनत करून घेणं नव्हे. असं केल्याने तुम्ही फक्त हे सिद्ध करू शकाल की तुम्ही वेदनेकडे दुर्लक्ष करू शकता. कणखरपणानं वागणं म्हणजे तुम्ही स्वतःचे विचार व भावना चांगल्या रीतीने समजून घेणं, ज्यामुळे तुम्ही हे ठरवू शकता की तुम्ही त्यांच्याकडे कधी लक्ष द्यायचं आणि कधी दुर्लक्ष करायचं. संपूर्णपणे स्वावलंबी.
तुम्हाला कुणाकडूनही किंवा कोणत्याही उच्च शक्तीकडून कधीही मदत घ्यावी लागत नाही असं जाहीर करणं म्हणजेच मानसिक खंबीरपणा नव्हे. तुमच्याशी सर्व प्रश्नांची उत्तरं नाहीत हे मान्य करणं, आवश्यकता असेल तेव्हा मदत मागणं आणि एका उच्च शक्तीकडून तुम्ही शक्ती प्राप्त करू शकता हे मान्य करणं हे जास्त चांगले संकेत आहेत. सकारात्मक विचार करणं. खूपच अतिरेकी प्रमाणात सकारात्मकरित्या विचार करणं हे खूप नकारात्मकरित्या विचार करणे इतकंच नुकसानकारक ठरू शकतं. मानसिकदृष्ट्या खंबीर होण्याचा संबंध वास्तववादी रीतीनं व तार्किकतेनं विचार करण्याशी आहे. समाधानाची आस बाळगणं. मानसिकदृष्ट्या कणखर असणं आयुष्यात अधिक समाधानी वाटण्यात सहाय्यक ठरू शकतं. मात्र त्याचा संबंध दररोज उठून आपण समाधानी असल्याची भावना स्वतःवर लादणं नव्हे. याउलट मानसिकदृष्ट्या कणखर होण्याचा संबंध असे निर्णय घेण्याशी आहे जे तुम्हाला तुमच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यात सहाय्यक ठरू शकतील. आधुनिक मानसशास्त्रामधील अत्याधुनिक प्रवाह. मानसशास्त्राचे विश्व पुष्कळदा स्वतः उत्कृष्ट कसे बनावे याविषयीच्या कल्पनांनी भरलेले असते. मात्र मानसिकदृष्ट्या कणखर बनणं हा एक केवळ प्रवाह नव्हे. मानसशास्त्र हे एक असं शास्त्र आहे जे लोकांना त्यांचे विचार, भावना व वर्तणुकीमध्ये परिवर्तन घडवून आणण्याविषयी एकोणीसशे साठच्या दशकापासून शिक्षित करत आलेले आहे. मानसिक स्वास्थ्य. आरोग्य जगतामध्ये पुष्कळदा मानसिक आरोग्य विरुद्ध मानसिक आजार या संज्ञा वापरल्या जात असल्या तरीही आपण हे लक्षात घ्यायला हवं की मानसिकदृष्ट्या खंबीर हस असणं ही वेगळी बाब आहे. ज्याप्रमाणे मधुमेहासारखा आजार असला तरीही एखादी व्यक्ती शारीरिकदृष्ट्या कणखर राहू शकते, त्याचप्रमाणे कोणाला जरी चिंता, विकृती किंवा इतर समस्या असल्या तरीही ती व्यक्ती मानसिकरित्या खंबीर असू शकते. एकदा मानसिक आजार असणं म्हणजे वाईट सवयी असतीलच असं नाही. असं वागूनही व्यक्ती चांगल्या सवयी लावण्याचे ध्येय ठरवू शकते. त्यासाठी कदाचित अधिक मेहनत, अधिक एकाग्रता व अधिक प्रयत्नांची आवश्यकता असेल. मात्र हे खरंच शक्य आहे. काहीही झालं तरी तुम्ही केवळ एक पुस्तक वाचून कधीही तज्ज्ञ बनू शकत नाही. ॲथलेट्स त्यांच्या खेळाविषयी केवळ पुस्तक वाचून उत्कृष्ट स्पर्धक होत नाहीत. उत्कृष्ट संगीतकार इतरांना केवळ वाद्य वाजवताना पाहून त्यांच्या संगीतविषयक क्षमता वाढवू शकत नाहीत. त्यांनाही सराव हा करावाच लागतो. या बाबींचा संबंध स्वतःचा विकास करणं, स्वतःमध्ये सुधारणा करणं व कालच्यापेक्षा अधिक चांगलं बनण्याचा प्रयत्न करणे यांच्याशी आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.